आमदार Rohit Pawar यांनी घेतली अक्षय कर्डिले यांची सांत्वनपर भेट. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार Rohit Pawar यांनी घेतली अक्षय कर्डिले यांची सांत्वनपर भेट. भाजपा आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याने Rohit Pawar यांनी घेतली कुटुंबाची सांत्वनपर भेट. आज सरकारविरोधात कर्जत या ठिकाणी Rohit Pawar करणार होते काळी दिवाळी आंदोलन, मात्र शिवाजीराव कर्डिले यांचं निधन झाल्याने आंदोलन देखील करण्यात आलं रद्द.
खरं तर हा सगळ्यांसाठी धक्काच होता. गेले काही दिवस ते तसे आजारी असले तरी फक्त छोटंसं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांना तिथं फिरणं थोडं अवघड होतं, पण तरीसुद्धा लढवय्या होते, लोकात जायचे, लोकांसाठी काम करायचे. काल परवाचे व्हिडिओ आता सोशल मीडिया सुद्धा सुद्धा आपण बघू शकतो. आणि अन- अचानक पद्धतीने जे आम्हाला कळालेलं आहे, हृदय विकाराच्या झटक्यामुळे ते आपल्यात राहिले नाहीत. त्यांचं कार्य तसं मोठं होतं. छोटासा दुधाचा व्यवसाय त्यांनी सुरू फार पूर्वी केल्यानंतर हळूहळू राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं काम हे वाढत गेलं. आमदार, राज्यमंत्री, बँकेचे चेअरमन या माध्यमातून लोकांना त्यांनी सेवा दिली आणि फार कमी वयामध्ये दुर्दैवाने हा आजारामुळे त्यांना तिथं जावं लागलं. त्यांच्या परिवारावर दुःखाचा खूप मोठा डोंगर हा कोसळलेला आहे. पवार परिवार हा या परिवाराबरोबर आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा जो एक राजकीय परिवार आहे, त्याचे जे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहेत हे सुद्धा या परिवाराबरोबर भक्कमपणे आहेत. या दुःखाच्या टाईममधून या परिवाराला निघण्यासाठी ईश्वर शक्ती देवो अशी आम्ही प्रार्थना करतो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.